नमस्कार, नवीन अपडेट 2025 rajesh या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये आपल्याला आज उद्यापासून आपल्या खात्यात येत्या 3 ते 4 दिवसात 1500 रुपये सर्व पात्र महिलांच्या खात्यात जमा होतील. परंतु ज्या महिला निकषात बसत नाही अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. जवळजवळ 10 ते 15 लाख महिला या योजनेतून अपात्र झालेल्या आहेत. ज्या ज्या महिला निकषात बसत नाहीत अशा बऱ्याच महिला म्हणजे 10 ते 15 लाख महिला या योजनेतून बाद झालेल्या आहेत. त्यांना या महिन्यापासून 1500 रुपये खात्यात जमा होणार नाहीत. परंतु ज्या महिला या निकषात बसत असतील अशा सर्व महिलांना आज, उद्या, परवा म्हणजे येत्या 3 ते 4 दिवसात सर्व पात्र महिलांना 1500 रुपये खात्यात जमा होणार आहेत. तर 2100 रुपये ह्या महिन्यात तुम्हाला मिळणार नाही, 1500च रुपये आपल्या खात्यात जमा होतील हे पूर्णपणे स्पष्ट आहे. पुढील महिन्यात बजेट आहे आणि बजेटमध्ये 2100 रुपयाची तरतूद करण्यात आली आणि मान्यता मिळाली तर आपल्याला मार्च किंवा एप्रिलपासून 2100 रुपये येतील. परंतु या महिन्यात आपल्याला 1500च रुपये खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे हा हप्ता आज उद्यापासून आपल्या खात्यात जमा होईल. धन्यवाद.